हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा कापूस कसा दिसायला लागला. मागे सारखं 8-8 दिवस पाऊस असल्यामुळं या कापसाला पाणी भरपूर प्रमाणात झालं. त्याच्यामुळं कापसाची उंची व याला घाटरं, फुलं, चाफ्या हे भरपूर प्रमाणात लागलेले आहेत. बघा मित्रांनो, हे बघा कापूस. shetkari manus हे माझं यूट्यूब चॅनल आहे. कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. यूट्यूब फॅमिली काय चाललं मग, कसं आहे बघा कापूस. हे त्याच्या साईडला तुरीची वळ, तुम्हाला कापूस तुरीच्या वळी दाखवतो मित्रांनो. हा यूट्यूब फॅमिली, हे बघा कापूस. shetkari manus हे माझं यूट्यूब चॅनल आहे. shetkari manus हे यूट्यूब चॅनल आहे. यूट्यूब फॅमिली व शेतकरी मित्रांनो, माझे लाँग व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात बघा. माझ्या लाँग व्हिडिओ जास्त नसतात, माझे शॉर्ट व्हिडिओ असतात. शॉर्ट व्हिडिओला नक्की लाईक करत राहा आणि कसं आहे कापूस हे कमेंटमध्ये सांगा. आणि जे लाँग व्हिडिओ घ्यायलो त्याच्यामधून माझे शॉर्ट राहतात. या कापसासोबत पण माझे व्हिडिओ असतात मित्रांनो. कमेंट करून सांगा कापूस कसा आहे ते आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. shetkari manus हे माझं यूट्यूब चॅनल आहे मित्रांनो. शेतकरी माणसाला आपल्या यूट्यूब फॅमिलीनं जर समोर नेलं तर सर्वसाधारण माणसाचं बरं होईल अशी मी आमच्या यूट्यूब फॅमिलीवाल्याकडून अपेक्षा करतो. हे बघा मित्रांनो, कापूस कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर कोणी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो. हे बघा मित्रांनो, कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की मला कळवा. हे बघा यूट्यूब फॅमिली, हे बघा तुरीची वळ किती भारी वाटायली.
shetkari manus हे माझं यूट्यूब चॅनल आहे. जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून घ्या. माझ्या व्हिडिओला लाईक करा. हे बघा मित्रांनो, हे माझी तूर आहे. माझी म्हणण्यापेक्षा तूर, शेतातली तूर. हे बघा मित्रांनो, हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. जर कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. माझ्या व्हिडिओला लाईक करा. हे बघा, तुरीचे झाडं व कापसाचे झाडं कशा प्रकारे आहेत ते बघा. हे कापूस, हा तूर. मागच्या पावसामुळे भरपूर प्रमाणात शेतीमध्ये उत्पादन व वाडीमध्ये उत्पादन झाल्यासारखं असं मला वाटते शेतकरी मित्रांनो. हे बघा, माझे लाँग व्हिडिओ जास्त नसतात, शॉर्ट व्हिडिओ जास्त असतात. त्याच्यामुळे शॉर्ट व्हिडिओ बघत जा आणि माझ्या व्हिडिओला कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो. माझा व्हिडिओ आजचा हे कसा वाटला नक्की तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. असं निसर्गरम्य वातावरणामध्ये किती छान वाटायला बघा बरं. चला मग ठेवतो यूट्यूब फॅमिली, आणि दुसरे भरपूर कामं आहेत त्याच्यामुळं ठेवावं लागेल. बाय यूट्यूब फॅमिली, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. बाय.